धुळे शहरासह जिल्ह्यात उन्हाचे तापमान सातत्याने वाढत आहे. उन्हाच्या या तापमानाचा भाजीपाल्याला देखील फटका बसला आहे. उन्हामुळे भाजीपाल्याची आवक घटली असून लिंबू आणि गवारचे भाव गगनाला भिडले आहे. त्यामुळे नागरिक चांगलेच हवालदिल झाले आहे. कधी काळी स्वस्त असणाऱ्या लिंबूचे दर सध्या 130 रुपये किलो दराने विकले जात आहे, तर गवारचे भाव देखील गगनाला भिडले आहे. उन्हाच्या तडाख्यामुळे भाजीपाल्याची आवक कमी झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाला तुरळक प्रमाणात येत असल्याने भाव चांगलेच वाढले आहे.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी बोलतोय. गेल्या काही दिवसापासून उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे तापमान 42-43 अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्यामुळे जो मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मालाची आवक होत होती ती अत्यंत कमी झालेली आहे. त्यामुळे गवार, लिंबू यांचे भाव गगनाला भिडलेले आहेत. फुलावरचे भाव गगनाला भिडलेले आहेत. कोथिंबीरचे, टमाट्याचे, सर्वांचेच भाव या ठिकाणी गगनाला भिडलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचा जो भाजीपाल्याचा बजेट होता तो अत्यंत कोलमडलेला आहे. लिंबू या ठिकाणी 1-2 रुपये, 1-2 रुपयात मिळत होता, तो आता सर्वसामान्य नागरिकांना 8 ते 10 रुपयामध्ये एक लिंबू मिळतोय. त्यामुळे त्यांचा बजेटही बिघडलेला आहे. उन्हामुळे हा सर्व त्रास या ठिकाणी नागरिकांना सोसावा लागत आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्याच्या किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर तथा उपाध्यक्ष पार्वती जोगी यांच्यासह एक तृतीयपंथी व नगरचे तीन तृतीयपंथी काश्मीरमध्ये अडकल्याची माहिती समोर आली आहे. स्वतः महामंडलेश्वरांनी व्हिडिओ पोस्ट करत याची माहिती दिली आहे. पहलगावपासून 50 किलोमीटर अंतरावर अडकले असून पूर्णपणे सुरक्षित असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मात्र मूळ गावी परत जाण्यासाठी व्यवस्था होत नसल्याने महामंडलेश्वरांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी घडलेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध देखील व्यक्त केला आहे. 4 दिवसांपूर्वी कामानिमित्त महामंडलेश्वर पार्वती जोगी यांच्यासह साक्षी जोगी हे जम्मू काश्मीरमध्ये गेले होते. मात्र दहशतवादी हल्ला घडल्यानंतर गेल्या 2 दिवसांपासून पहलगावपासून 50 किलोमीटर अंतरावर अडकून पडल्याची माहिती समोर आली आहे. 2 दिवसांपासून मूळ गावी धुळ्याला जाण्यासाठी अनेक प्रयत्न केले, मात्र कुठलीच व्यवस्था होत नसल्याने त्यांनी नाराजी व्यक्त करत राज्य सरकारसह धुळे जिल्हा प्रशासनाकडे परतण्याची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे.
जय श्री महाकाल, जय माता दी. मी बोलतीये महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी धुळ्याहून. मी काही कारणास्तव काश्मीरला आली होती. काल पहलगाम जो दहशतवादी हल्ला झाला आहे, त्या हल्ला खूप निंदनीय आहे. आम्ही इथं पाहिलंय की हिंदू लोकांना कोणीही चांगल्या याच्याने पाहत नाही. इथं धर्मवेडे लोक राहतात आणि जे काही झालंय तिथून मी 50 किलोमीटरच्या अंतरावर होती आणि धर्म विचारून गोळी मारण्यात आली आहे. जात नाही विचारली ना राज्य विचारलं, फक्त तुम्ही मुस्लिम आहात का म्हणून पर्यटकांवर जो हल्ला झाला आहे, या हल्ल्याचा मी निषेध करतीये. आम्ही इथं फसलेलो आहोत, कुठली मदत नाही आहे, तिकीट होत नाही आहे, पण आम्ही सुरक्षित आहे. पण मी जनतेला ही विनंती करते की आपणही सावध राहिलं पाहिजे. आपण जे सेक्युलरिझम करतो की हिंदू मुस्लिम भाई भाई, पण इथं आम्ही स्वतः आजमावलंय. आम्ही सहा किन्नर इथं अटकलेलो आहे, पण इथं कोणी कोणाचं भाई नाही आहे. हे सगळं जातीपातीचं राजकारण आहे आणि धर्मवेडे लोक आहात. कोणी काश्मीरला इथून पुढे येईल तर विचार करून यायचा. आपली सुरक्षा, आपली काळजी आपल्याला स्वतःलाच घ्यावा लागते. आम्ही पण इथं फसलेलो आहोत, पण आम्ही सुरक्षित हो. पण इथलं जे वातावरण आहे, जे मी पाहिलंय, हे धर्मवेडे आहे. आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात सेक्युलरिझमचं खूप चाललेलं असतं की आपण सगळे एक आहे, पण हे कोणी नाही आहे. हे फक्त धर्माचे वेडे आहे. मी आपल्या हिंदू बांधवांना सांगतीये की आपण एक जर आता नाही झालो तर, एक नाही झालो तर आपलं पतन निश्चित आहे आणि बटेंगे तर आपण कटेंगे. याच्याकरता मी म्हणते की आपण सगळे हिंदू एक व्हायला पाहिजे, सनातनी एक व्हायला पाहिजे आणि जे मुस्लिम लोकांवर आपण निषेध घातला पाहिजे, त्यांच्याकडून काही फळ फ्रूट काही खरेदी केली नाही पाहिजे. आपणही आपल्या धर्माच्या लोकांकडूनच फळ फ्रूट किराणा खरेदी केला पाहिजे. आज जे आमच्यावर इथं बीतती आहे, आम्ही डोळ्यांनी पाहून सगळं बघतोय. तर माझी एकच इच्छा आहे तमाम हिंदू लोकांना, धुळ्याच्या जनतेला की आता तरी डोळे उघडा, एक व्हा आणि सगळे एक राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की।
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाव येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ साक्री शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला आहे. तर सकल जैन समाजाच्या वतीने मुंबईच्या विलेपार्ले येथील जैन मंदिर पाडल्याचाही निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी दोन्ही संघटनांनी मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना दिले आहे. यावेळी पहलगाव हल्ल्याच्या प्रकरणात दहशतवाद्यांसह पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. तर जैन मंदिर पाडणाऱ्या मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी यावेळी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
22/4ला जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे गेलेल्या पर्यटकांवरती अतिरेक्यांनी जो त्या ठिकाणी भयाड हल्ला केला आणि त्या ठिकाणी निष्पाप पर्यटकांचा 27 जणांचा त्या ठिकाणी बळी गेला. म्हणून आज या साक्री तालुक्यातील सकल हिंदू समाज सर्वांनी या गोष्टीचा त्या ठिकाणचा ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी, कारण त्या ठिकाणी गेलेले पर्यटक, या पर्यटकांना त्या अतिरेक्यांनी जात विचारून, नाव विचारून, जात विचारून त्या ठिकाणी त्यांना नमाज पठण करण्यासाठी सांगितलं, पण जे खरे हिंदू होते त्या हिंदूंनी त्या ठिकाणी नमाज पठण केलं नाही आणि अशांना शेवटी त्या अतिरेक्यांनी समोर गोळ्या घातल्या. असे 27 जण या हिंदुस्थानमधले भारतातले नागरिक त्या ठिकाणी त्यांचा जीव गमावा लागलेला आहे आणि त्यातले महाराष्ट्रातले 6 पर्यटक हे त्या ठिकाणी त्यांचा जीव गेलेला आहे, त्यांना जीव गमावा लागलेला आहे. आणि म्हणून सकल हिंदू समाज, सर्व साक्री तालुक्यातले व्यापारी असोसिएशन, जैन समाज, सर्व हिंदू समाज या ठिकाणी आज या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी शासनाला या ठिकाणी निवेदन देत आहोत की या अशा होणाऱ्या घटना या निश्चितपणे बंद झाल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी शासन स्तरावरती केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावरती याची पावली उचलली पाहिजेत. त्या संदर्भात माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शहा आणि माननीय गृहमंत्री यांची तातडीची बैठक देखील झालेली आहे. निश्चितपणे ते या ठिकाणी त्या पहलगामच्या या झालेल्या हिंसेवरती निश्चितपणे कार्यवाही करण्यासाठी ही बैठक महत्त्वाची झालेली आहे. पण तरी देखील सर्व समाज एकत्र येऊन आज या ठिकाणी त्या गोष्टीच्या झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत आहोत आणि शासनाने या बाबतीत निश्चितच, सरकारने या बाबतीत निश्चितच पावलं उचलून त्या भ्याड हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांचा शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, कठोर शासन झालं पाहिजे. आणि त्या दृष्टीने शासन निश्चितपणे पावलं उचल असं मी सर्व सकल हिंदू बांधवांच्या वतीनं मी सरकारला आणि शासनाला म्हणजे या ठिकाणी आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी या बाबतीत लवकरात लवकर कार्यवाही करावी. त्याचप्रमाणे या ठिकाणी जैन मंदिरचे जे झालेलं आहे त्या ठिकाणी झालेला नुकसान आणि त्या ठिकाणी केलेला हल्ला हा देखील या ठिकाणी आपण सर्वांनी त्या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत आणि त्याचा देखील या ठिकाणी शासनाने नोंद घेतली पाहिजे.
मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चा काढण्यासाठी ज्या समाजाने पुढाकार घेतला, जैन समाजाने हा पुढाकार घेतला, ऋषी मुनींवर होणारा अत्याचार, त्याचबरोबर जैन मंदिरच्या संदर्भात मुंबईत जी घटना घडली, खरं म्हणजे हा समाज एकदम शांत समाज आहे, मोर्चा किंवा अशा गोष्टीमध्ये ते कधी पडत नाही, पण आज ही वेळ त्यांच्यावर आली म्हणून आम्ही सर्व समाजाचे सर्व गावकरी, आम्ही सर्व पक्षीय त्यांच्या पाठीशी आहोत. त्याचबरोबर 22 एप्रिल रोजी जो भ्याड हल्ला जम्मू काश्मीरमध्ये झाला, अशा हल्ल्याचा आम्ही राजकीय पक्ष नव्हे पण एक हिंदू म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो. कारण ज्या पद्धतीत हल्ला झाला या प्रत्येकाने डोळे उघडायची वेळ झालेली आहे. कोणाला स्पष्ट बोलायची सवय नाही. हा समाज जाऊ द्या या शब्दावर जास्त जातो. म्हणून माझी विनंती आहे, आपण कोणत्या धर्माच्या विरोधात नाही, ना पहिले होतो ना आज आहे ना उद्या आहे, पण वारंवार धर्मावर जर आक्रमण होत असेल तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, आपण हिंदू धर्माचे रक्षक आहोत, हे आपण कोणी विसरता कामा नाही. कारण ज्या पद्धतीत भारतामध्ये मुस्लिम बांधवांना कट्टरता शिकवली जाते, आणि कट्टरता शिकवता शिकवता त्यांना हिंसाकडे वळवलं जातं. जी पद्धत चालू आहे, माझ्या मुस्लिम बांधवांना पण माझी विनंती आहे की ज्या पद्धतीत तुमचे ब्रेन वॉश केले जातात, ज्या पद्धतीत आपल्या भारतात असणारा आपला मुस्लिम बांधव, खरोखर मी सांगतो 90% मुस्लिम बांधव चांगला आहे, 5-10% असे असतात की ते ह्या भूलतापाला बळी पडता. म्हणून माझी विनंती आहे, आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचंय, एकत्र शिकायचंय, एकत्र आमच्या मयतीला तुम्हीच याल आणि तुमच्या मयतीला आम्हीच येऊ. म्हणून सगळ्यांनी एकीने आपण बरोबर राहायचं. आम्ही शिवसेना तर्फे जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, त्याचबरोबर तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या माध्यमातून आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी व सकल जैन समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री. नंदुरबार शहरातील बस स्थानकाजवळ असलेल्या DSK complex परिसरात अचानक एका वाहनाला आग लागल्याची घटना घडली होती. दुपारच्या वेळी तीव्र उष्णता जाणवत असताना अज्ञात कारणामुळे एका उभ्या असलेल्या गाडीने अचानक पेट घेतला. आगीच्या धुराचे लोट आणि आगीच्या ज्वाला पाहून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान आगीची तीव्रता वाढत असताना जवळून जाणाऱ्या काही जागरूक नागरिकांनी प्रसंगावधान दाखवत तातडीने पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या प्रयत्नांमुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. आश्चर्याची बाब म्हणजे जेव्हा गाडीला आग लागली तेव्हा गाडीचा चालक घटनास्थळी उपस्थित नव्हता. आग विझल्यानंतर काही वेळाने तो तिथे परतला. पोलिसांनी तात्काळ चालकाला घटनेबाबत चौकशी सुरू केली आहे. प्रतिनिधी मिसबा कौसर, Maza Maharashtra News, नंदुरबार.
जैन धर्म आणि समाजात होणाऱ्या अन्याय अत्याचाराबाबत सकल राजस्थानी जैन समाजाच्या वतीने भडगाव प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात म्हटले आहे की विल्हेपार्ले मुंबई येथील जैन मंदिर चुकीच्या पद्धतीने व बेकायदेशीर पद्धतीने आणि सर्व बाबी समजून न घेता अत्यंत क्रूर पद्धतीने BMCद्वारे पाडण्यात आले आहे. सदर मंदिर पाडताना तेथील धार्मिक ग्रंथ, पूजा साहित्याची देखील विटंबना करण्यात आली आहे. तसेच मंदिरातील प्रतिष्ठित मूर्ती देखील भंग करण्यात आल्या आहे. सदरच्या प्रशासनाच्या या जुलमी कार्यामुळे देशातील समस्त जैन धर्मीय व समाज अत्यंत आक्रोशित झाला आहे. वरील विषयास अनुसरून सदरच्या झालेल्या घटनेत जे जे अधिकारी जबाबदार असतील त्यांची चौकशी होऊन त्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच नुकत्याच पहलगाव येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा देखील यावेळी जैन समाजाच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.
मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्यात आतापर्यंत 27 पर्यटकांचा मृत्यू झाल्याचे समजते. यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष चांगलाच आक्रमक झाला असून धुळे शहरातल्या संतोषी माता चौकात ठाकरे सेनेच्या वतीने पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तानचा झेंडा जाळत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केंद्रीय गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील ठाकरे सेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
देशाचे गृहमंत्री हे राजकीय निवडणुकांमध्ये गुंतलेले आहेत. या देशामध्ये मणिपूर असेल, जम्मू काश्मीर असेल, 370 कलम हटवल्यानंतर देखील या देशावर पाकिस्तानी अतिरेकी येत असतील तर गृहमंत्री हे देशामध्ये ज्या पद्धतीचे अतिरेकी हल्ले होत आहेत, या देशाच्या गृहमंत्र्यांनी आता राजीनामा दिला पाहिजे आणि नाहीतर या देशाचा गृहमंत्री हा फुल टाइम हा देशासाठी असला पाहिजे. ते राजकीय पक्षासाठी काम करतात. त्यांचा एकूण वावर पाहिला असेल तर महाराष्ट्रात ते 10-10 वेळा येऊन जातात. पण या देशाच्या अतिरेक्यांबद्दल, या देशाच्या संविधानावर होणाऱ्या हल्ल्याबद्दल, मणिपूरबद्दल, जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या सातत्यपूर्ण टेररिस्ट हल्ल्याबद्दल ते बोलायला तयार नाही. आणि म्हणून ही नैतिक जबाबदारी स्वीकारून कालच्या हल्ल्याची या देशाच्या गृहमंत्री अमित शहांनी राजीनामा दिला पाहिजे, ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आम्ही मागणी करीत आहोत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.